श्रीराम प्राणप्रतिष्ठापना निमित्त मंत्री अब्दुल सत्तारांनी रामभक्तांना प्रसादाचे वाटप करत दिल्या शुभेच्छा. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे पणन आणि अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी रामभक्तांना लाडू प्रसादाचे वाटप करून शुभेच्छा दिल्या. सिल्लोड सोयगाव तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये तालुका शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांसह लाडू प्रसादाचे वाटप करण्यात आले. सिल्लोड शहरात देखील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेनेच्या वतीनं येथील श्रीराम मंदिरात भव्य आरतीवर लाडू प्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास अब्दुल सत्तार देखील उपस्थित होते. त्यांनी आलेल्या रामभक्तांना लाडूचे वाटप करीत शुभेच्छा दिल्या.
आज बावीस तारीख आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिणारा दिवस म्हणून देशभर साजरा होऊ लागला. अयोध्याला प्राणप्रतिष्ठा आहे, परंतु पुऱ्या देशामधल्या कानाकोपऱ्या, गाव, खेडा, वाडी, वस्ती, तांड्यामध्येही हा उत्सव साजरा करण्याचा या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार आमची सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि राम भक्तासोबत त्यांच्यासोबत चर्चा करून प्रत्येक मंदिराला आमच्या मतदारसंघामधल्या छोट्या गावाचा असेल, मोठ्या गावाचा असेल, त्या ठिकाणी आरतीपासून तर पूजापाठपासून तर धार्मिक विधी पूर्ण करू लागले. मी या तालुक्याचा आमदार या नात्याने, राज्याचा मंत्री या नात्याने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की हे साजरा करताना हे दहा दिवस आपण आपल्या यथाशक्ती गावागावामध्ये आपल्या शिवसेनेच्या वतीने आणि तमाम जनतेच्या वतीने मी परत एकदा सर्व रामभक्त बांधवांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.